नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 92 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव हे आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची. मित्रांनो, जी नमो शेतकरी योजनेची अपडेट समोर आलेली आहे त्यानुसार फक्त आणि फक्त नमोच्या आठव्या हप्त्यासाठी 90,41,000 शेतकरी बांधव पात्र असणार आहे आणि उर्वरित जे 2 लाख शेतकरी बांधव आहेत या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे हा आठवा हप्ता भेटणार नाहीये. आता हा आठवा हप्ता नक्की शेतकऱ्यांना का भेटणार नाही आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण येथे तुम्हाला शेतीविषयक अनेक नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आतापर्यंत आपण पीएम किसानच्या 21 हप्त्यांचा लाभ घेतला, यापैकी 20 हप्त्यांपर्यंत 92,41,000 शेतकरी बांधव पात्र होते, त्यांना लाभही भेटला. परंतु ज्यावेळेस 21वा हप्ता वितरित झाला त्यावेळेस फक्त आणि फक्त 90,41,000 शेतकरी बांधवांना लाभ भेटला. म्हणजे एकंदरीत 2 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव हे पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आले. आणि जर पीएम किसानचा 21वा हप्ता हा 90,41,000 शेतकरी बांधवांना भेटलाय तर मग नमोचाही आठवा हप्ता हा 90,41,000 शेतकरी बांधवांना भेटणार आहे. कारण जसं की पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजना एकमेकांना अटॅच आहेत आणि जे शेतकरी बांधव पीएम किसान योजनेसाठी पात्र असतात ते शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र ठरत असतात. म्हणजेच या ठिकाणी पीएम किसानच्या 21व्या हप्त्यासाठी जे 2 लाख शेतकरी बांधव वगळण्यात आले तेच 2 लाख शेतकरी बांधव पुन्हा आता नव्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी सुद्धा वगळण्यात येणार आहे. आता हे शेतकरी बांधव का वगळण्यात आले, कारण कृषी विभागाकडून जी अपडेट आली त्यानुसार असं सांगण्यात येत आहे की पीएम किसानच्या योजनेमध्ये ज्या अटी आहेत त्या अटींमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता आपण जर पाहिलं, ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस किंवा मग कुठलीही निवडणूक असू द्या, आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांदरम्यान शेतकरी बांधवांना पीएम किसान योजना असू देत, नमो शेतकरी योजना असू देत, लाडकी बहीण योजना असू देत, प्रत्येक ज्या शेतकरी बांधवाने फॉर्म भरला त्या प्रत्येक शेतकरी बांधवाला असेल किंवा महिलेला असेल लाभ देण्यात आला. ज्या ज्या वेळेस निवडणुका पार पडल्या, भूतो न भविष्य महायुती सरकार निवडूनही आलं आणि त्यानंतर काही कालावधीनंतर पीएम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, यामध्ये ज्या काही अटी आहेत त्या अटींचं पालन करण्यात आलं. म्हणजे त्या अटींच्या माध्यमातून शेतकरी बांधव असतील किंवा महिला असतील या वगळण्यात आल्या. आणि आपण जर पाहिलं तर आज पीएम किसानच्या योजनेतून जवळपास 2 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहेत. तसंच दुसरीकडे आपण जर लाडक्या बहीण योजनेचा विचार केला तर लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा ज्यावेळेस विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेस प्रत्येक लाडकी बहीण पात्र ठरली, प्रत्येक लाडक्या बहिणीला लाभ देण्यात आला, तिच्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकण्यात आले. परंतु जसं जसं निवडणुका झाल्या, रिझल्ट लागला, त्यानंतर हळूहळू एक एक अट शिथिल करण्यात आली, एक एक अट त्यामध्ये घालण्यात आली आणि त्या अटींचं पालन करण्यात आलं. आणि आज जर आपण पाहिलं तर लाखो महिला या लाडक्या बहीण योजनेपासून वगळण्यात आलेल्या आहेत, जसं की PM किसान योजनेतून 2 लाख शेतकरी बांधव वगळण्यात आले. मग शेतकरी बांधवांना असाही प्रश्न पडतोय की आम्हाला जो काही शासकीय योजनेचा लाभ दिला जातो हा फक्त निवडणुकीपुरताच दिला जातो की काय, असा सुद्धा प्रश्न आता शेतकरी बांधव उपस्थित करताय. मित्रांनो, आता ही झाली दुसरी गोष्ट, परंतु आपण जर पाहिलं तर हे 2 लाख शेतकरी बांधव का वगळण्यात आले त्याचं कारण समजून घ्या. यामध्ये असं सांगण्यात आलं की ज्या मृत व्यक्ती होत्या त्या मृत व्यक्तींचा लाभ हा बंद करण्यात आला, हे तर आपण समजू शकतो. परंतु दुसरी जी महत्त्वाची अट होती ती म्हणजे एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ भेटणार. म्हणजे जर एका राशन कार्डमध्ये जर पती असेल, पत्नी असेल किंवा मुलगा असेल, या तिघांचंही नाव असेल आणि तिघांच्याही नावावरती शेती असेल आणि आतापर्यंत PM किसानच्या 20 हप्त्यांचा लाभ या तिघांनीही घेतला असेल तर PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी यातून 2 व्यक्ती वगळण्यात आल्या आणि फक्त आणि फक्त त्या कुटुंबातील महिलेला PM किसान योजनेचा लाभ देण्यात आला. म्हणजे एकंदरीत सरकारचं असं म्हणणं आहे की एका कुटुंबातील एकच व्यक्ती शेती करते आणि ज्यात उर्वरित 2 व्यक्ती आहेत, पती असेल किंवा मुलगा असेल, या शेती करत नाही, असंच शासनाचं म्हणणं आहे, असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आणि हे जे काही सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती अन्याय केला जातोय हा खूप मोठा अन्याय आहे, कारण जी व्यक्ती शेती करते, ज्या व्यक्तीच्या नावावरती सातबारा आहे, ज्या व्यक्तीच्या नावावरती शेती आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला या योजनेचा लाभ भेटायलाच हवा, जी की PM किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी, कारण ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना थोडासा फायदा व्हावा, दिलासा मिळावा यासाठी ती योजना आहे. आणि म्हणूनच ज्या शेतकरी बांधवाच्या नावावरती जमीन असेल त्या प्रत्येक शेतकरी बांधवाला या योजनेचा लाभ मिळणं आवश्यक आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. परंतु सरकारने यामध्ये सुद्धा अनेक शेतकरी बांधव बाद केले आणि एका कुटुंबातील एकच महिला त्यामध्ये लाभार्थी ठेवण्यात आली. आता हे झालं, त्यानंतर जे शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात असे शेतकरी बांधव सुद्धा यातून वगळण्यात आले. म्हणजे जे शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात त्या शेतकऱ्यांना सुद्धा PM किसानच्या 21व्या हप्त्याचा लाभ भेटलेला नाही, तेही शेतकरी बांधव यातून वगळण्यात आले. असे जर आपण एकंदरीत या अटींचा विचार केला तर जवळपास 2 लाख शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आले आणि पर्यायाने आता नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्यापासून सुद्धा हे 2 लाख शेतकरी बांधव वगळण्यात येणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो 8वा हप्ता आहे हा शेतकऱ्यांना केव्हा भेटणार? तर शेतकरी मित्रांनो, सध्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागू आहेत आणि या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा जो 8वा हप्ता आहे जो की मंजूर आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तो लगेचच जमा होणार नाहीये. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर PM किसानचा 21वा हप्ता हा 19 नोव्हेंबर रोजीच वितरित झालेला आहे आणि त्यानंतर म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आता हा नमोचा 8वा हप्ता हा वितरित व्हायला हवा होता, परंतु निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाहीये. परंतु 3 ते 4 डिसेंबरपर्यंत या निवडणुका आहेत, रिझल्ट आहेत.
आणि त्यानंतर म्हणजे एकंदरीत डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे हा आठवा हप्ता जमा होऊ शकतो. हा आठवा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना जो काही डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये नमोचा आठवा हप्ता वितरित होणार आहे, तर त्याबद्दल शेतकरी बांधवांनी महत्त्वाची अशी काही कामे पूर्ण करावयाची होती, जी की eKYC complete असणं, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, त्यानंतर आपला आधार हे बँकेला लिंक असणं, याही गोष्टी महत्त्वपूर्ण असणार आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरणास खूप विलंब होत आहे, परंतु तरीसुद्धा जी अपडेट समोर येत आहे त्यानुसार डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये नक्कीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता हा वर्ग केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण नमो शेतकरी योजनेसाठीची अपडेट. आता शेतकरी मित्रांचं, काही शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की जी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की इथून पुढील हप्ते जे आहेत त्यामध्ये वाढ करण्यात येईल. म्हणजे नमोचा जो हप्ता आपण प्रत्येकी 2000 रुपये घेत आहोत तर 2000 रुपयांऐवजी तो 3000 रुपयांचा आपल्याला देण्यात येईल. परंतु मित्रांनो, हे फक्त निवडणुकीपुरतंच मर्यादित होतं. ज्यावेळेस निवडणूक पार पडली त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालेलं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय नमो शेतकरी योजना असेल किंवा PM किसान असेल वाढीबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त 2000 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.